आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, आपण हे जे समोर दृश्य पाहत आहोत ते नागोठणे शांतीनगर कचेरी शाळेच्या बाजूचं आहे. येथील एक शेट्टी बिल्डिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिल्डिंगची संरक्षक भिंत आज अचानक कोसळली आहे. ही भिंत कोसळण्यामागचं कारण हे आहे की आत असलेल्या झाडांच्या मुळ्या खाली सरसावल्यामुळे या भिंतीला साधारण तडा गेला होता आणि आज सकाळपासूनच पडत असलेल्या संततधार पावसामुळे ही भिंत आज ढासळली. हा व्हिडिओ समोर आणण्याचा उद्देश हाच आहे की एकतर आपण संरक्षक भिंतीच्या अगदी लगोलग मोठाली झाडे लावू नयेत आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पावसाळी दिवस आहेत, अशा घटना अधूनमधून घडतच राहतील. यासाठी सावधानता म्हणून अशा ठिकाणी खेळणाऱ्या किंवा अशा रस्त्यावरून जाणाऱ्या आपल्या लहान मुलांची पालकांनी काळजी घ्यावी, त्यांना सतर्क करावं, आपणही सतर्क राहावं किंवा त्या भिंतीच्या शेजारी काहीतरी पावसाळी दिवस आहेत, काहीतरी दिसलं, काहीतरी उचलायचं म्हणून मुलं तिथे जात असतील तर त्यांना सावधान करा, त्यांची काळजी घ्या. आज इथे सुदैवाने कोणतीच वाईट घटना घडलेली नाही. या बिल्डिंगच्या मालकाने अगदी पुढच्या काही मिनिटातच इथे जेसीबी आणि डंपर बोलावून पडलेल्या भिंतीचा मलबा विनाविलंब साफ केला, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या कोणालाही अडचण होऊ नये. ही त्यांच्या जागृततेसाठी लेखणी शस्त्र न्यूज कडून मी वैष्णवी मोरे त्यांना धन्यवाद देते. Lekhani Shastra news, Raigad, Nagothane.